मंगलमूर्ती कृपाळू देवा, गजानना तुला वंदितो. भक्तजनांचा घे तू सुगावा, गजानना तुला वंदितो. गणराज तू विघ्नहर्ता, तुझ्याच चरणी ठेवी तो माथा. तुझ्या सेवेचा छंद लागला, सह्याद्रीतून नाद गुंजला. गणराज तू विघ्नहर्ता, तुझ्याच चरणी ठेवी तो माथा. तुझ्या सेवेचा छंद लागला, सह्याद्रीतून नाद गुंजला. तूच नायका, तूच विधाता, तूच ईश्वरा, तू परमात्मा. तुझ्याच ठाई जीव गुंतला, सह्याद्रीतून नाद गुंजला. मोरया रे, मोरया रे बाप्पा मोरया रे, मोरया रे. भालचंद्रा स्वरूपा तूच रे बुद्धिदाता, गौरी सुता गणेशा तूच रे गणनाथा. एकदंता करुणा तूच रे स्वामीनाथा, गजमुखा तू दयाळा तूच रे गणराया. तुझ्याच हाती दोर जगाचा, तूच रे विश्वराजा. तुझ्याच पायी प्रथम वंदना, तूच रे मुक्तिदाता. तूच नायका, तूच विधाता, तूच ईश्वरा, तू परमात्मा. तुझ्याच ठाई जीव गुंतला, सह्याद्रीतून नाद गुंजला. मोरया रे, मोरया रे बाप्पा मोरया रे, मोरया रे.
सदा सर्वदा योग तुझा घडावा, तुझे कारणी देह माझा पडावा. कुठे नको गुणवंता गणेशा, गणनायका मागणे हेची आता. सदा सर्वदा योग तुझा घडावा, तुझे कारणी देह माझा पडावा. कुठे नको गुणवंता गणेशा, गणनायका मागणे हेची आता. मोरया, मोरया. मंगलमूर्ती कृपाळू देवा, गजानना तुला वंदितो. भक्तजनांचा घे तू सुगावा, गजानना तुला वंदितो. गणराज तू विघ्नहर्ता, तुझ्याच चरणी ठेवी तो माथा. तुझ्या सेवेचा छंद लागला, सह्याद्रीतून नाद गुंजला. गणराज तू विघ्नहर्ता, तुझ्याच चरणी ठेवी तो माथा. तुझ्या सेवेचा छंद लागला, सह्याद्रीतून नाद गुंजला. तूच नायका, तूच विधाता, तूच ईश्वरा, तू परमा.
आम्ही निघू का मग?
हो, चालेल. दरवर्षी
प्रेम असू दे असं.
SANDEEP LELE साहेब या नगरसेवक.
हो.
क्या वॉर्ड
फोन लावून द्या. आलेत ना, बात करून द्या आणि घेऊन या उद्या.
हो, त्यांना परमिशन नाही भायखळा एरिया.
मग सांगा गणपती झाल्यावर येतो. हां.
ये मी भेटून.
चालेल.
म्हणजे कोर्टाची तशी हे.
आणि त्या अटी शर्तीवर आले.
हो.
चालेल चालेल. तू इकडे ये. पाणी घ्यायला सांग.
अच्छा.
आणि त्या नगरसेविका
तर त्यांच्या पत्नी.
आपल्याकडे दोन नगरसेविका आहेत, गीता गवळी,
हां.
त्यांची मुलगी आणि बाबाची बायको.
मुलगी, दोनच आहे.
हे यांचं स्वतःचं होतं. अखिल भारतीय.
हां, अखिल भारतीय सेना.
आता आपल्याकडे येतील, आपल्याकडे तिकडे.
दोनपैकी एक ठिकाणी.
सर, कावा घेणार?
नाही, काय नाही.
पिऊन तर बघा. ए तंबी, कावा ले और यार कॉफी ले. कावाच ठेवतो कोल्ड्रिंक वगैरे.
मी कोल्ड्रिंक
नाही, हल्ली कोणच पित नाही ना, तर आम्ही कावाच देतो. आगेश.
आयोजन छान केलं.
म्हणजे
मोठा व्याप आहे, हे मोठं मंडळ आहे काय? याला सगळं फंडिंग वगैरे कसं पब्लिक
कलेक्शन, ॲड बिल्डर ही डेव्हलपमेंट चालू झाली ना, तर ते आपण ॲड आणि बिल्डर व्यवस्था.
येतात. बराच खर्च झाला.
अजून हे तर खूप छोटं काम आहे, हे 20% काम आहे. याच्या आधी मैदानच व्हायचं.
हो ना, मध्ये सेंटरला.
सेंटरला अख्खं मैदान.
बापरे.
मोठे साहेबांनी गृहमंत्री झाले आणि मैदान आणलं गणपती हॉलला.
अरे बापरे, मोठा झाला. हो ना.
काय पहिले स्वागत करून घेतो, मग चहा कॉफी.
पण तरी 3-4 कोटी कसं पूर्ण बाहेरून पण आहे बोलताय ना?
हो, बाहेरून आपण करतो. मोहित, थोडं पीछे उनको आने दो. जशी थीम असते त्या पद्धतीने आपलं मोमेंटो असतो.
राकेश. अच्छा, याची
गेल्या वेळेस गजराज आहे.
हां.
भाई नजीक आहे.
साहेब, एक सिंगल फोटो दे ना.
हां.
प्लीज.
हे लावू, हे राहू दे का?
हो, राहू दे. बाकी सही है. मोहित, थोडा जगह पीछे.
अच्छा, हां, सही आहे.
माझ्याकडे बघून स्माईल आहे थोडा.
बस. एक गावा बोलाय ना
तो सैनी साहेबांचा पोरगा आलेला.
कोण?
Saini IAS officer.
हो, विसर्जन कुठे जातात? जाईल का? हो ना, तिथून ते जवळ पडतं.
करके ना लाया करो, वापिस निकाल के
अरे ग्लास रखा.
पेपर लिखते.
नाही, राहू दे, असं राहू दे, काय नाही.
आता येत होतं ना ते सगळी व्यवस्था. ते गेटला तुतारीवाले नव्हते होते ना.
व्हॉलंटियर किती असतात व्हॉलंटियर्स? हां, होते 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 7पर्यंत. व्हॉलंटियर किती आहे टोटल?
450.
हो, म्हणजे रोटेशन नाही ठेवलेलं आहेत का?
हो.
टाइम टेबल लावलेलं आहे.
जेवढे ज्येष्ठ आहेत आपल्याकडे ते सकाळला असतात, तरुण वर्ग जेवढा आहे तो दुपारपासून सकाळपर्यंत. आणि VIP पाहुणे जे येणार त्यांना स्वतः फील होतं की गेटपासून पहिल्यापासून तुतारी वाजवत हॉलपर्यंत आणणं.
मी कसं सांगू, हा दोन्ही हातात कॅमेरे आहे.
हॅलो हॅलो.
हा साहेब.
हा हा, आता मी पाठवतो बघ.
मोहित कुठे आहे?
हा, मी आतमध्ये, मी याला पाठवतो सुनीलला, त्याला चंचलला.
मोहित?
हा हा हा, पाठवतो. अरे ते अक्षू येते बा, अक्षू आणि चंचलला पाठवतो. अरे तो आला काय, शेख आलाय? हा, तुझा आता बघ गाडी.
बसव ना.
कसे काका? मावशी आली.
अरे अक्षुला लगेच सांगतो ना, तुझ्याकडून दर्शन अभी इधर आया रहेगा ते वापस अक्षु को फोन किया. आज येतो. हाँ, चलेगा. चलो तो उसको बोलना कुछ काम पड़ेगा आ जाओ.
चार चार
इधर भी, हाँ, इधर भी रश है बोला, सिद्धे साहब आ रहा है बोला संजय की. हाँ.
एक दोन शब्द फक्त मंडळाविषयी. ठीक आहे.
हाँ, चलेगा.
It's okay. अभिप्राय घे.
49 वर्ष आली.
हे करतो.
थोड्या साईडला.
हे दे ना.
एक मिनिट. रेडी, बोला.
आज मी या ठिकाणी टिळकनगरमध्ये अत्यंत प्रसिद्ध आणि प्रतिष्ठित अशा Sahyadri Krida Mandal आयोजित श्री गणेश उत्सवाला आज मी भेट दिली. अतिशय अप्रतिम आणि भव्य दिव्य देखावा आहे. बाहेरून आत शिरताना मुळात ही सजावट आहे असं न वाटतं, असं वाटतं की हे कायमस्वरूपी असा महाल तयार केलेला आहे. आणि नंतर चौकशी केल्यावर असं कळलं की आतमध्ये हॉल आहे, सामाजिक सभागृह आहे आपल्या म्हाडाचं, आणि ते पूर्ण बाहेरून आणि आतून पूर्णपणे त्याचा आमूलाग्र बदल करून टाकलेला आहे. इथे येणाऱ्या लोकांनाही कळत नसेल की हॉल कुठे गेला. आणि तो हॉल 50-60 दिवस बुक ठेवून त्याच्यात एवढी मोठी आरास भव्य ही केली जाते. केवळ भव्य दिव्यत्व केल्याने लोकांना एक आकर्षण वाटतं, परंतु त्या भव्यतेच्या सोबतच आणि आकर्षकतेच्या सोबत गणपती बाप्पाची मूर्ती अतिशय अप्रतिम आहे. त्याचप्रमाणे त्याचं पावित्र्य देखील अत्यंत व्यवस्थित जपलेलं आहे.
गणपतीच्या सभामंडपाच्या आजूबाजूला कुठेही आजूबाजूला माणसं आत शिरत नाहीत, गर्दी नाही आहे. त्याचा हार कसा असावा, त्याची पूजा पद्धती कशी असावी, त्याचा आखीव रेखीवपणा अत्यंत नीटनेटके पद्धतीने सांभाळलेला आहे. अतिशय चांगलं कार्य चालू आहे. एके ठिकाणी गणेशोत्सवाचा सामाजिक सांस्कृतिक आशय सांभाळत असताना त्याच्या धार्मिक बाजूला पण तेवढंच महत्त्व दिलेलं पाहून मला अतिशय समाधान वाटलं. या गणेशोत्सवाला खूप खूप शुभेच्छा. श्री वाळुंज साहेब त्याचे अध्यक्ष आहेत, 13 वर्ष चांगली त्यांनी धुरा सांभाळली आहे. पुढचं 50वं वर्ष त्यांच्या अध्यक्षतेखाली मुंबईमध्ये नव्हे तर पूर्ण भारतात गणपती बाप्पा प्रसिद्ध हो अशी माझी ईश्वरचरणी प्रार्थना.
धन्यवाद साहेब.
हे बरं, दगड
हलका नाही ठेवले,
सह्याद्री क्रीडा मंडळ
दगड वाट
भरवले भरले.
सार्वजनिक गणेशोत्सवाचं यंदाचं 49वं वर्ष आहे आणि सह्याद्री क्रीडा मंडळ हे मुंबईमधलं नावाजलेलं गणेशोत्सव मंडळ आहे.
हा ठेवलेलं बघून दगड वाटेल, उचलायला हलकं आहे.
गेले अनेक वर्ष या मंडळाच्या माध्यमातून अनेक सामाजिक उपक्रम राबवले जातात.
आऊट दिलाय का? आऊट दिलाय का? आऊट दिलाय का?
अनेक मुंबईमध्ये नावाजलेलं गणेशोत्सव मंडळ असल्यामुळे या मंडळातील सर्व कार्यकर्ते हा गणेशोत्सव यशस्वी करण्याचं गेले अनेक वर्ष काम करतात आणि त्यामुळे या गणेशोत्सव मंडळाला शुभेच्छा देण्यासाठी आज या ठिकाणी आलो आहे. एक भव्य देखावा या ठिकाणी केलेला आहे आणि त्यामुळे मुंबईकर नागरिकांनी या सह्याद्री क्रीडा मंडळाच्या सार्वजनिक गणेशोत्सवाला भेट द्यावी, जेणेकरून हे मंडळांच्या कार्यकर्त्यांना एक उत्तेजन मिळेल.
कवी सत्कार करून घेऊ. धन्यवाद.
फोन केला मुंबई, संदीप आणि मी तिकडेच होतो मुंबईला.
प्रशांत ये ना.
ये प्रशांत, प्रशांत.
तो पाठी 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 पाठी. बस. या रेडी समोर.
संदीप, एक छोटा वाला और शाल ले ले. गुजरात.
या ready sir, one more. Yeah, thank you.
नाव काय म्हणजे SANJAY WAGHULE,
नाही, पाणी पाणी नाही, कावा
SANJAY WAGHULE,
थांबू आणि निघू आता.
SANJAY WAGHULE.
अरे नहीं नहीं नहीं,
अरे कुछ नहीं, अरे कुछ नहीं.
कट दिला का तू?
मतलब राजकुमार का फोन था,
क्या बोलता है?
वो बोलते हैं 15 मिनट छोड़ो मेरे को पार्टी करनी.
म्हणजे ते आज अमित सर.